लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हाधिकाऱ्यांनी पर्यावरणपूरक पावले उचलताना महिन्याच्या पहिल्या सोमवारी नो व्हेकल डे म्हणून जाहीर केला. जिल्हाधिकाऱ्यांनी पर्यावरणपूरक पावले उचलताना महिन्याच्या पहिल्या सोमवारी नो व्हेकल डे म्हणून जाहीर केला. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात स्वतः खुद्द जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, त्याचबरोबर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पायी येत हजेरी लावली. शहरात वाहनांची वाढती संख्या आणि प्रदूषणात होणारी वाढ लक्षात घेता एक दिवस सर्व वाहनांना विश्रांती देऊन शासन उपलब्ध केलेल्या सार्वजनिक यंत्रणेचा वापर करून कार्यालयात येण्याचा दंडक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी घातलेला आहे. ही प्रणाली केवळ एक दिवसासाठी असली तरी योजनेच्या यशावरून भविष्यात जिल्ह्यातील सर्वच कार्यालयांमध्ये याचा अवलंब केला जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये दर सोमवारी ही प्रक्रिया केली जाईल असं बोललं जात आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी नो व्हेकल डे जाहीर केलेला असताना कर्मचाऱ्यांना युनिफॉर्मचं बंधनही घालण्यात आलेलं आहे. आजच्या दिवशी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी सर्वजण निळ्या रंगाचा शर्ट आणि डार्क निळ्या रंगाची अथवा काळ्या रंगाची पॅन्ट, तर महिला कर्मचाऱ्यांसाठी पिवळ्या रंगाचा कुर्ता अथवा साडी बंधनकारक करण्यात आलेली आहे. दरम्यान आज जिल्हाधिकारी जलज शर्मा त्याचबरोबर महापालिका आयुक्त असलेल्या मनीषा खत्री या दोघाही पती पत्नींनी नियमांचं पालन करत कार्यालय गाठलं. तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील कार्यालय गाठलं. तर आज सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी कुणी पायी येत तर कुणी पब्लिक ट्रान्सपोर्टचा आधार घेतला तर कुणी चक्क सायकलवरनं ऑफिस गाठलं. आज सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनी कुणी पायी येत तर कुणी पब्लिक ट्रान्सपोर्टचा आधार घेत ऑफिस गाठलं. सायकलचा आधार घेत अनेकांनी कार्यालयात हजेरी लावली. त्यामुळे आज कार्यालयाच्या पार्किंग परिसरानं देखील मोकळा श्वास घेतला. संजय परमार, nashik news, Nashik.